लग्न झाल्यानंतर एका मुलीच्या अंतःकरणामध्ये जशी माहेराला जाण्याची ओढ असते, अगदी तशीच ओढ एका वारकऱ्याच्या अंतःकरणात सुद्धा असते पंढरीला जाण्यासाठी. कारण पंढरी हे वारकऱ्यांचं माहेरघर आहे. विठ्ठलाला बाप, रखुमाईला आई, पुंडलिकाला भाऊ आणि चंद्रभागेला बहिणीचं स्थान देऊन एक वारकरी दरवर्षी आषाढी वारीच्या निमित्ताने आपल्या माहेराला म्हणजेच पंढरीला जातो. अगदी नामदेव महाराजांपासून ही वारी निघत असल्याचं सांगितलं जातं. तुकाराम महाराज आपल्या 14 टाळकऱ्यांना आणि काही भाविकांना सोबत घेऊन पंढरीची वारी करत होते. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराजांनी खऱ्या अर्थाने या वारीला एक सामाजिक अधिष्ठान प्राप्त करून दिलं. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याला एवढं मोठं स्वरूप प्राप्त झालं की त्याची नोंद गिनीज बुकमध्ये करण्यात आली. पण मग या पालखी सोहळ्याची सुरुवात कोणी आणि कधी केली ही गोष्ट आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणून आजचा हा खास व्हिडिओ आपल्यासाठी. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष विश्वंभर बाबा हे पंढरीचे एकनिष्ठ वारकरी. त्यांच्यापासून तुकाराम महाराजांच्या घरामध्ये वारीची परंपरा सुरू होती. तीच परंपरा संत तुकाराम महाराजांनी पुढे चालू ठेवली. आपल्या 14 टाळकऱ्यांना आणि काही भाविकांना सोबत घेऊन तुकाराम महाराज पंढरीची वारी करत होते. पुढे तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांनी ही परंपरा चालू ठेवली. असं म्हणतात की तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले तेव्हा नारायण महाराज आईच्या गर्भामध्ये होते. नारायण महाराजांना आपल्या वडिलांचं म्हणजेच तुकाराम महाराजांचं प्रेम आणि सहवास लाभला नव्हता. म्हणून वारीला जात असताना आपल्यासोबत ज्ञानोबा आणि तुकोबा असावे अशी तीव्र भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली होती, ज्यामुळे पंढरीची वारी अधिक परिपूर्ण आणि भक्तिरसयुक्त होईल असं त्यांना वाटायचं. आणि याच विचारातून नारायण महाराजांनी 1625 साली ज्येष्ठ वद्य सप्तमी या दिवशी पालखी सोहळ्याला सुरुवात केली. देहूत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवायच्या आणि पालखी घेऊन आळंदीला जायचं. आळंदीला गेल्यावर माऊलींच्या पादुका पालखीत ठेवायच्या आणि मग पंढरीकडे प्रस्थान करायचं. अशा पद्धतीने पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. मानव म्हणून जन्म घेतलेल्या प्रत्येकाने पंढरीची वारी एकदा तरी करावी, तेव्हा या वारीचं आणि पालखी सोहळ्याचं महत्त्व आपल्याला कळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांनाही पालखी सोहळ्याचा इतिहास कळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.